आम्ही पाण्यासाठी आलो रामपीर नगरमधून, गुलजारपुऱ्यामधून. डोळे साहेबाच्या ऑफिसमध्ये आम्हाला तीन तास झाले. साहेब इथं नाही आहेत. आयुक्त साहेबाकडे ते साहेब पण नाही आहेत. आणि आमच्याकडे तीन तीन चार महिने झाले खारं पाणी गोड पाण्यासाठी आमचे पाय गेलेले आहेत पाणी बरोबर. पण यांचा काही अधिकाराचा आमच्यावर काहीच हे नाही आहे. आता साहेब येईपर्यंत आम्ही जाणार नाही इथून. आंदोलन करू पाण्यासाठी. जेव्हा आमच्या गल्लीला पाणी तेव्हाच इथून निघू आम्ही.
पाण्यासाठी आलेलो आहे इथं. आमच्या रामपीर न रामपीर नगरमध्ये पाणीच नाही आहे. मार्च महिन्यापासून आम्ही पाण्यासाठी लयच त्रासलो. म्हणजे आमचे पाय गेले पाणी भरू भरू. खारं पण पाणी नाही आहे आणि गोडं पण पाणी नाही आहे. मग आम्ही किती वेळ आयुक्ताकडे यावा? साहेबाजवळ किती वेळ आलं तरी साहेब आम्हाला मिळतच नाही आणि आमचे काही हे सॉल्व करत नाही पाण्याचं. आम्ही आलो इथं, आम्ही एक वाजतापासून इथं बसलेलो आहोत. इथं आम्ही आता आंदोलन केल्याशिवाय जातच नाही. इथं साहेब येईपर्यंत आम्ही इथून हटतच नाही आहे.